रोज रोज पोळी भाजी खायचा कंटाळा येतो ना, आणि काहीतरी वेगळं हवं असतं, तर बघूया काय करता येईल आपल्याला आज वेगळं. हाय, हॅलो, नमस्ते. From Indian Kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज ना सकाळच्या पोळ्या जरा जास्तच उरल्या होत्या आणि संध्याकाळी सगळ्यांना असं होतं की नको आज पोळी भाजी नको, काहीतरी वेगळं हवं होतं. पण मग आता उरलेल्या पोळ्यांचं काय करणार, खूप विचार केला आणि मग असं लक्षात आलं की आपण एरवी रवा वगैरे वापरून, सोडा किंवा इनो वापरून केकसारखे पदार्थ करतोच ना, मग चला तसं काहीतरी करून बघूया. म्हणून मग इथे ज्या पोळ्या होत्या त्या छान बारीक कुस्करल्या, मिक्सरला बारीक वाटून घेतल्या आणि ज्या पोळ्या जे आपण मिक्सरला बारीक वाटण करून घेतलं ना,
ते एका वाटीने मोजून घेतलं.
आणि त्याच प्रमाणात मग यामध्ये रवा टाकला. तर साधारण हे 3 वाट्या सगळं मिश्रण भरलं होतं. त्याच्याकरता इथे एक वाटी रवा घेतला आणि हे दही जे आहे हे पण 1 वाटी घेतलं आणि हे आपण एकसारखं करून घेतलेलं आहे, घट्ट दही नाही. आणि मग यामध्ये 1 वाटी पाणी टाकलं. आपण हे सगळं नीट मिक्स करून घेणार आहोत, पण पाणी आपल्याला थोडं थोडं करून वापरायचं आहे. एकदम आपण यामध्ये पाणी नाही टाकायचं. साधारण पूर्ण मिश्रणासाठी किती पाणी लागलं हे मी तुम्हाला शेवटी सांगते. तर आता आपण हे छान एकत्र करून घेऊया. याला व्यवस्थित आपल्याला असं बॅटर बनवून घ्यायचं की जे खूप पातळही नसेल आणि खूप घट्टही नसेल. साधारण आपण केकसाठी वगैरे जसं बॅटर बनवतो ना, तसं आपल्याला याचं बनवून घ्यायचं आहे. आणि मग अजून मी यामध्ये 1 वाटी पाणी टाकून घेतलं, थोडं घट्ट वाटत होतं म्हणून. आणि ह्याला छान मिक्स करून घेऊया. बऱ्याचदा असं होतं की आपल्याला सारखं रोजच पोळी भाजी पोळी भाजी कंटाळा येतो, पण मग नेहमीच काय वेगळे वेगळे पदार्थ करून पोटालाही त्रास देणार ना. आणि आज अशा अनेच्या पोळ्याही खूप उरलेल्या होत्या, मग म्हटलं चला काहीतरी वेगळं करून बघूया. आता आपण यामध्ये अजून 1 वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. 1 वाटीला थोडं कमी होतं आहे, मग साधारण 2.5-2.75 वाटी पाणी इथे मी आत्ता टाकलेलं आहे. तर हे छान आपण झाकून ठेवून देऊया एक 5 मिनिटासाठी. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. इथे मी वाट्या घेतलेल्या आहेत आणि याला छान तेल लावून घेतलेलं आहे. इथे तूप वापरलं तरीही चालेल. आणि एक साईडला आपण कढईत पाणी ठेवून त्यावर एक जाळी ठेवून घेतलेली आहे, आपल्याला हे वाफवायचं आहे त्याकरता. तर गॅस आपण आधीच लावून घेतला आहे जेणेकरून पाणी उकळेल. आता आपण बॅटर घेऊया. साधारण आपल्याला तेल लावणं, पाणी गरम करायला ठेवणं यात 5-1 मिनटं जातात, तोपर्यंत हे मुरलं आहे. आणि आता आपण हे हलवून बघूया. हे छान असं याची एक परफेक्ट कन्सिस्टन्सी झालेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. साधारण आपल्याला एवढं घट्ट बॅटर हवं आहे, खूप पातळही नको आहे आणि खूप घट्टही नको आहे. आपला जो आपण बनवणार आहोत ते असं छान स्पंजी झालं पाहिजे याकरता. तर आपण हे अर्धं काढून घेऊयात, म्हणजे आपल्याला एकदमही लावायला होणार नाही. तुम्ही एका वेळेला दोन्ही गॅसवर वेगवेगळ्या ह्याच्यात ठेवणार असाल तर एका खटी तुम्ही हे पूर्ण वापरू शकतात. आपल्याला यामध्ये टाकायचं आहे इनो, त्यामुळे मी हे आधीच अर्ध बाजूला काढून घेते. आधी निम्मच मी इथे लावणार आहे आणि निम्मं नंतर लावणार आहे. सो आता आपण हे आधी निम्मं निम्मं करून घेऊयात. आणि हे जे आपण निम्मं केलं आहे यामध्ये आता आपल्याला चवीनुसार थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. सो इथे आपण थोडंसं मीठ टाकूया आणि इनो टाकायचं आहे. तर साधारण एवढ्या बॅटरसाठी एक सॅशे इनोचा पुरे होतो, त्यामुळे मी हे निम्म्याकरता अर्ध इनोचं सॅशे वापरते, तेवढं आपण यामध्ये टाकणार आहोत. आणि यावर ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे, म्हणजे हे ॲक्टिवेट होईल आणि छान एकत्र करून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही इनोऐवजी सोडा देखील वापरू शकतात. सोडा वापरणार असाल तर अगदी 1/4 टीस्पून सोडा इथे तुम्ही वापरलात तरी चालेल. हे छान एकत्र करायचं आहे व्यवस्थित, याला खूप पण फेटायचं नाही आहे. आणि हे छान आपण सगळं वाट्यांमध्ये काढून घेऊया. आता ह्याने आपल्याला वाटी फुल नाही करायची, साधारण अर्धी वाटी भरून आपण हे बॅटर काढून घेणार आहोत. याच पद्धतीने सगळ्या वाट्यांमध्ये आपण हे थोडं थोडं करून काढून घेऊया. साधारण अर्धी वाटी आपल्याला इथे भरायचं आहे. तर याच पद्धतीने मी सगळ्या वाट्या ह्या चारी भरून घेते. तोपर्यंत तुम्ही रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या अशाच नवनवीन रेसिपीजचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि आता हे आपलं बॅटर सगळं असं व्यवस्थित एका हे सगळं बॅटर आपण सगळीकडे समसमान प्रमाणात काढून घेऊया आणि साधारण हे आपल्याला 10 मिनिटासाठी वाफवून घ्यायचं आहे. आता इथे मी वाट्या वापरलेल्या आहेत, तर याऐवजी तुम्ही फुलपात्र वापरू शकतात किंवा एखादा स्टीलचा डबा घेतलात आणि पूर्ण ढोकळ्यासारखं तुम्ही ते बॅटर ओतलं त्यात तरीही चालेल. पण इथे मला माझ्या डोक्यात आलं होतंच की छोटेसे बन्स बनवतो ना तसं करूया, म्हणून मी इथे वाट्या वापरल्या आहे. तर आपण हे छान वाफवायला ठेवूया आणि एका याच्यात साधारण 4 वाट्या बसतील अशा हिशोबाने मी ह्या 4 वाट्या भरल्या आहे.
आणि हे आपण जाळीवर खाली मी रिंग ठेवली आहे, त्यावर जाळी ठेवली आणि त्यावर ह्या वाट्या ठेवून घेणार आहे. वरतून झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि साधारण 10 मिनटात, 10 ते 15 मिनटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. पण 10 मिनटाच्या आधी शक्यतो झाकण काढू नका, कारण इनोचं जे काम असतं ना ते एक 10 मिनटापर्यंत तो त्याची प्रोसेस करत असतो आणि त्याच्या आतचं आपण झाकण काढलं तर ते एकदम त्यातली हवा फुस होते आणि ते पदार्थ बिघडू शकतो. सो 10 मिनटानंतरच शक्यतो चेक करा. ते आपल्याला एक 12 मिनटं लागली होती. मी मध्ये एकदा एक बघितलं होतं चेक करून 10 मिनटानंतर आणि परत 2 मिनटासाठी ठेवलं होतं. ते 12 मिनटं मी साधारण हे ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण काढून घेतलं. थोडंसं गार झाल्यावर तुम्ही इथे बघू शकता सहज वाटीतून निघालं आहे. वाटीला तेल लावलेलं असल्यामुळे ते चिकटलं नाही आहे आणि हे अगदी सहज गार झाल्यावर वाटीतून निघतं आहे. तुम्ही इथे बघाल मी कुठलाही सुरीचा वगैरे वापर केलेला नाही, सहज ते वाटीतून बाहेर पडतं आहे. छान झालेलं आहे, अगदी जाळीदार मस्त. आता आपण हे असं व्यवस्थित मधून कट करून घेऊया. या पद्धतीने सगळे व्यवस्थित कट करूया. आणि इथे ना मी एक हिरवी चटणी करून घेतली होती पुदिन्याची, ती मी याला लावून घेणार आहे. आता हे ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने याला सजवून कसं सर्व करायचं ते करू शकतात. इथे मी यासाठी एक टिक्की बनवून घेतलेली आहे वटाणा बटाट्याची, सो ती मी यामध्ये ठेवणार आहे. इथे तुम्हाला हवं तर तुम्ही अजून वेगळ्या पद्धतीनेही करू शकता. तुम्ही काय करू शकता त्यात अजून तर नक्की कमेंट्समध्ये कळवा. आणि या पदार्थाला मी अजून नावही दिलेलं नाही आहे, तर पूर्ण रेसिपी बघाल आणि नक्की सुचवा की या पदार्थाला आपण काय नाव देऊ शकतो, कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर आपण हे मी दोन्ही बाजूला इथे ही चटणी लावून घेतलेली आहे आणि ही टिक्कीमध्ये ठेवलेली आहे. यावरनं दुसरा भाग लावून आणि हे आपण तव्यावर छान शॅलो फ्राय करून घेणार आहोत. आणि थोडीशी मी तीळ टाकून घेतली, थोडं तेल टाकलं होतं आणि तीळ टाकली त्यावर आणि हे आपण आता ठेवून छान दोन्ही बाजूने भाजून घेणार आहोत. आणि जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये कांदाही वापरू शकतात, टोमॅटो वापरू शकतात, जसं आपण बर्गर वगैरे बनवतो तसं त्या पद्धतीने तुम्ही आतलं फिलिंग तुम्हाला काय हवं आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनेही यामध्ये करू शकतात. किंवा अगदीच खूप वाटलं तर आपण जसं इडली फ्राय वगैरे करतो तसंही करू शकतो. याचे तुम्ही छोटे छोटे चौकोनी तुकडे करा आणि छान याला फोडणी देऊन भरपूर मोहरीची तिळीची फोडणी द्या आणि त्याच्यात हे शॅलो फ्राय करून घ्या, तीही टेस्ट खूप छान लागेल.
आणि आता मी दुसरंही तुम्हाला एक करून दाखवते. यामध्ये छान कांदा ठेवते, वरतून टिक्की ठेवते आणि हे आपण लावून घेणार आहोत. आता मी माझ्याकडे थोडंसं चीज पण होतं, तर मी यावर चीजही टाकते आहे. मी तुम्हाला बोलली तसं की अगदी तुम्ही आतलं फिलिंग तुम्हाला हवं त्या पद्धतीने बनवू शकतात. चीज अगदी ऑप्शनल आहे. आता हे होतं म्हणून मी वापरलं आहे, पण प्रत्येक गोष्टीत चीज वापरण्याची गरज नाही आहे. अगदी दही असेल तर तुम्ही दही जरी टाकलं त्यावर तरी सुंदर चव येते. तर आपण हे दुसरंही याच पद्धतीने असं शॅलो फ्राय करून घेऊ दोन्ही बाजूने आणि थोडंसं साईडने सुद्धा याला आपण शेकून घेऊया. आपला असा एकदम मस्त तुम्हाला आवडेल त्या चटणीसोबत, अगदी चटणी हवीच असं नाही, अगदी तुम्ही कशासोबतही किंवा नुसतंसुद्धा हे सर्व करू शकतात. हा पदार्थ झाल्यावर घरात सगळ्यांना इतका आवडला होता ना की त्यांना वाटलंच नाही की आपण पोळीचं काही खातोय. सो तुम्ही करून बघा, कसा झाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आवडलं तर लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार.